संस्कार म्हणजे काय? मला कोणी उत्तर देऊ शकेल का कॉमेंटमध्ये? संस्कार म्हणजे काय आणि संस्कार कसे असतात, संस्कार कसे टिकवले जातात, संस्काराचे अर्थ काय आहेत? मला नक्कीच कॉमेंटमध्ये तुम्ही सांगा, कारण हा प्रश्न आजकालची पिढी जे काही मी बघत आहे त्यावरून मला पडला होता आणि अनेक जणांना पडला असेल की नेमकं संस्कार म्हणजे काय. तर मंडळी, हा विषय खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पण तत्पूर्वी Mysticcal Erraमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल असं मी गृहीत धरून चालते. मला एक गोष्ट सांगा मंडळी, की जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो आणि ती पूर्णत्वाला जाते तेव्हा आपल्याला खूप समाधान मिळते, पण ते समाधान किती टिकतं, बरोबर ना? ते समाधान टिकवण्यासाठी आपले प्रयत्न कायम राहिले पाहिजेत आणि ते राहतात का? तर नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी, खूप छान असं मार्गदर्शन आज तुम्हाला सर्वांना मिळणार आहे या व्हिडिओमधून. मला सांगा, एखादा मुलगा ऐकत नाही किंवा एखादी मुलगी ऐकत नाही म्हणून आपण लगेच दूषणं लावून मोकळे होतो, संस्कार नाही आहेत. पण मुळात संस्कार म्हणजे काय हो? संस्कार म्हणजे काय? बालोपासना तुम्ही मुलांना शिकवली, देवळात पाठवलं, त्यांच्याकडनं तुम्ही अनेक प्रकारचे आत्मबोध त्यांना घ्यायला लावलेत, मग त्यांना संस्कार मिळाले, असं असतं का? तसं नसतं मंडळी. संस्कार म्हणजे मुळातच असावे लागतात. कोणी शिकवून कोणी संस्कारी होत नाही, आलं लक्षात? आणि मुलं जे असतात ना, मुलं ही अनुकरण करतात. तुम्ही मोठे जे घरामध्ये करता ना ते मुलं करतात. मग तुमचे जे संस्कार असतात ना, तो पूर्वा पिढीपार ते चालत येतात, कारण तुमची मुलं तुम्हाला बघतात, तुमचं अनुकरण करतात. त्याच्यामुळे तुम्ही कसं घरात वागलं पाहिजे ना मुळामध्ये, हे तुम्ही समजून घ्या. की आपण म्हणतो ह्या मुलाला संस्कार नाही, त्या मुलाला संस्कार नाही, नावं ठेवणं खूप सोपं आहे, पण आपल्याच घरात आपल्याच मुलांना आपण ते दिले का? नाही. बरं, मी जसं सांगितलं की मुलांना कुठेतरी पाठवून त्यांना आत्मबोध घ्यायला लावणं, एखाद्या उपासनेला बसवणं, बरोबर, किंवा एखाद्या बैठकीला बसवणं आणि म्हणून त्याला लगेच संस्कार आले असं होतं का? तर नाही, अजिबात होत नाही. मी अगदी प्रांजळपणे सांगते, जी मुलं लहानपणी जे शिकतात ते फक्त त्यांच्या लक्षात राहतं, पण मोठं झाल्यावर ते ते करतातच याची तुम्हीही गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणजे 100%मध्ये 1% मुलं असतील जे हे सगळं सांभाळतात, बाकी 99% मुलं आहेत ना ते त्यांचे संपूर्ण चॉईस बदलते, त्यांचं वागणं बदलतं, त्यांच्या पंक्ती बदलतात, त्यांची नाती बदलतात, सगळंच बदलतं, वैचारिक पातळीच बदलून जाते त्यांची. मग तुम्ही संस्कार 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 करत कशाला बसता?
काय मिळणार आहे त्या संस्कारांनी? आणि संस्कारी मुलगा असेल तरच तो चांगला असतो असं अजिबात नाही. मी अशी बरीच मुलं पाहिली आहेत जी अतिशय संस्कारी, म्हणजे सगळं लहानपणी जे जे शिकले ते मोठेपणी त्यांनी कॅरी फॉरवर्ड केलं, सगळं तसंच्या तसं करत राहिले, पण आज आईबापांना विचारत नाहीत, बहिणींना विचारत नाहीत. कळलं? मग ते संस्कार काय कामाचे मला सांगा. संस्कार म्हणजे तुम्हाला संस्काराची व्याख्या मुळात माहिती आहे का? संस्काराची व्याख्या ही आहे, मोठ्यांचा आदर करणे, देवासमोर नतमस्तक होणे. कळलं? एखाद्याला खरंच गरजू व्यक्ती असेल त्याला मदत करणे, मुक्या जनावरांना खायला घालणे, याला म्हणतात संस्कार. कोणी गेल्यानंतर तिथे जाणे, त्याचं अंत्यदर्शन घेणे, याला म्हणतात संस्कार. अहो तुम्ही किती पण मग पाढे वाचा त्याच्यासमोर लहानपणीचे सगळे बैठकीत पाठवा, सगळ्या त्याला सुभाषितं शिकवा, त्याला आणखीन कसल्या उपासना शिकवा, त्याचं काहीही फळ मिळणार नाही आहे. मोठं झाल्यावर मुलं बदलतात, मुलं बदलली की आपोआप त्यांच्या सवयी बदलतात, मित्र बदलले की आणखीन सवयी बदलतात, नको त्या सवयी पण लागतात. चांगली संस्कारी मुलं जी असतात ना, ते रक्तात असावं लागतं संस्कार. आणि मी तर दोष त्या घराण्याला देते ज्या घरामध्ये जे मोठे सगळे असतात त्या मोठ्यांना बघून लहान मुलं वाढतात. जसं आपण नेहमी म्हणतो की मोठा भाऊ आहे तर छोटा तू त्याला बघूनच सगळं करणार आहेस, बरोबर? आणि मोठ्यालाही आपण हेच सांगतो की छोटा बघ तुझ्यासारखा नाही आहे, छोटा वेगळाच झाला. पण छोटा तसा वेगळा नसतो, छोटा मोठ्यालाच बघत असतो, त्याचंच अनुकरण करत असतो, तो वेगळा होऊच शकत नाही. कारण जेव्हा व्यक्ती एका घरामध्ये राहत असतात ना, तेव्हा मोठ्या जे जे करतात, बरं मोठी माणसं जोरजोरात बोलणार आणि मग छोटे बोलायला लागले, ए हळू बोल, का तो हळू बोलेल? अरे तुम्ही त्याच्यासमोर जोरात बोलता, मग तुम्हाला काय हे दिलंय का, ठेका दिलाय का की तुम्ही मोठ्यांनी बोला? तुम्ही त्यांच्यासमोर भांडता, मग मुलं भांडली तर तुम्ही म्हणताय असं भांडायचं नसतं, चांगलं नसतं. अरे पण तुम्ही भांडताय ना, मग तुम्ही का नाही ह्या गोष्टी लक्षात ठेवत? तर मुलांचे जे संस्कार असतात ना, ते मुळात मोठ्यांपासून येतात. म्हणजे जे मोठे करतात ते सगळं लहान मुलं अनुकरण करून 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 पुढे नेतात. आणि मग नंतर आपण त्यांना अक्कल शिकवायला जातो, असं नसतं करायचं, तसं नसतं करायचं. पण मुळात तुम्ही तसं करू नका ना. आपल्या घरामध्ये कशी शांतता राहील का, आपल्या घरात कशी अशांती राहील हे बघायचंय. अशी पण कुलक्ष्मी अशांती सगळं आपल्या घरामध्ये येतच असतं. नेगेटिव्हिटी बाहेरनं आपण घेऊन येतच असतो. मग ॲटलिस्ट आपल्या घरामध्ये आपल्या नात्यांमध्ये तरी तुम्ही पॉझिटिव्हिटी ठेवा, आपल्या नात्यांवर एकमेकांचा विश्वास बसावा अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये वागा. म्हणजे मुलांना कळेल की माझ्या घरामध्ये हे या पद्धतीने सगळं होतं, मी बाहेर हे नाही करणार, चुकीचा मार्ग मला नको आहे. अशी अनेक चुकीचे मित्र मिळाले ना की मुलं वाहत जातात.
कारण त्यांना घरात ते वातावरण मिळत नाही, मग ते कुठेतरी ते विसरायला बघतात. आणि हल्ली ते नवीनच फॅड आले काहीतरी चाइल्ड सायकोलॉजी वगैरे वगैरे, ते सगळं ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, जोपर्यंत ते सगळी मुलं मोठी झाली ना त्यांना अक्कल येते. पण एक लक्षात ठेवा मंडळी, लहान असताना त्यांच्या मनावर जी छाप पडते ना ती छाप आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहते. कोणीही विसरत नाही लहानपणी त्यांच्याबरोबर काय घडलंय ते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट करता ना तेव्हा मुलं जर समोर असतील ना तर स्वतःवर आळा घाला. समोर मुलं असताना असे काहीही कुठल्याही पद्धतीची वागणूक ठेवू नका की जेणेकरून आपलं मूल आपल्याला पाहेल आणि ते आपलं मूल तसंच वागेल, कारण त्याचा आपल्याला त्रास होतो आणि नंतर रिग्रेट करण्यापेक्षा वेळीच सावध व्हा. त्यामुळे संस्कार हे घरातूनच निघतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून मग लग्न झालेल्या मुलीला सासू म्हणते तुझे संस्कार पाहिले, आलं लक्षात? जावयाला सासू म्हणते माहिती तुझे संस्कार काय आहेत, बायको नवऱ्याला म्हणते माहिती तुझे संस्कार काय आहेत. अरे कशाला एकमेकांचे संस्कार काढत बसायचे? तुमचे संस्कार चांगले आहेत ना, ते जपा ना तुम्ही. दुसरे संस्कारी आहेत की नाही आहेत हे बघत बसण्यापेक्षा तुमचे संस्कार त्या समोरच्याला तुम्ही त्या संस्काराने कसं सांभाळताय, कसं पटवून देताय, कसं समजून घेताय, कसं अंडरस्टँड करणं आपल्या हातात असतं. प्रत्येक वेळी राग हा माणसाला खातो, राग हा आजारपण देतो, राग हा नाती खराब करतो. मग तुम्ही काय सांभाळायला पाहिजे? मुळात राग येऊ नये हे सांभाळायला पाहिजे, बरोबर? राग आला की आपल्या घरात सगळे लहान मुलं असतात, त्यांच्यासमोर तो काढला जातो आणि जेव्हा तो निघतो तेव्हा ती लहान मुलं बघतात राग आल्यावर असं करायचं, मग ते तसंच करतात, मोठे झाल्यावर पण ते तसंच करतात, बरोबर? आणि मग कोणीतरी बाहेरचा त्यांचे संस्कार काढतो, मग हे मनाला किती पटणार आहे आपल्या? अर्वाच्य शब्द आपण आपल्या घरामध्ये बोलतो आणि मग तेच मुलांनी बाहेर बोलल्यावर दुसरा तिसरा कोणीतरी त्याचे संस्कार काढतो किंवा कुठल्या तरी पोराची आई तुमच्या घरी येते, तुमच्या मुलाला हेच संस्कार लावलेत का? मग तिच्या मुलाला संस्कार असू दे नसू दे, ती दुसऱ्या मुलांचे संस्कार काढण्यात फार हुशार असते. एखाद्याचा बाप येतो आणि सांगतो की तुमच्या मुलाला संस्कार, मग तो कसाही असू दे, त्यांचा मुलगा कसाही असू दे, पण माझं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, कळलं? त्यामुळे संस्कार कुणाचेही काढू नका, लक्षात घ्या. जे संस्कार असतात ते घरातल्या मोठ्यांपासूनच लहानापर्यंत पोहोचलेले असतात. संस्कार हे शिकवून येणारी गोष्ट नाहीये. संस्कार हे मुळात आपल्यामध्ये रुजवणे हे मोठ्यांचं काम असतं. तुमच्या घरातल्या एखाद्या लहान मुलावर जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट त्याच्यासमोर करता त्या क्षणापासून तुम्ही त्याच्यावर ते रुजवलत, बी पेरलीत, आणि जे तुम्ही पेराल तेच उगवणारे, हे कायम लक्षात ठेवा. तेव्हा याच्या पुढे कधीही संस्कार संस्कार नाही असे शब्द वापरू नका. हा शब्द फार मोठा पण नाही आहे. संस्कार हे घरातनं येतात हे फक्त लक्षात ठेवा. आपण आपल्या मुलांसमोर कसं वागलं पाहिजे ते लक्षात ठेवा. आपण आपल्या मोठ्या माणसांसमोर कसं वागलं पाहिजे ते लक्षात ठेवा. वडीलधारी मंडळी घरात असताना त्यांना अगदी वाईट वागणूक देणं आणि ते मुलांनी बघणं, तर लिहून ठेवा, तुमच्या नशिबी त्या मुलाकडनं शेवटी तेच येणार आहे.
तर त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही कसं वागताय याच्यावर तुमच्या मुलाचे संस्कार असतात आणि त्याची फळं मात्र तुम्हाला भोगावी लागतात, कारण तुम्ही पेरलेलं आहे. त्यामुळे मुलांचे हट्टी होणं, मुलांची भांडणं, मुलं नको त्या नशेमध्ये जाणं, या सगळ्याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही स्वतः आहात. बाहेरचे मित्रही नाही आहेत, बाहेरचं बाकी कोणीही नाही आहे. मुलं बदलतात कारण मुलांना बदलावंसं वाटतं, कारण घरात त्यांना ते वातावरण मिळत नाही. त्यामुळे आपल्या मुलांना जर चांगला सुजन नागरिक बनवायचा असेल, संस्कारी बनवायचा असेल, तर तुम्ही सावध व्हा. त्या मुलासमोर तुम्ही वाटेल त्या गोष्टी करू नका आणि काय टाळायचं, काय बोलायचं हे तुम्ही ठरवा, कारण सगळं आणि सगळं घरातल्या वडीलधाऱ्यांबरोबर त्यांच्याचकडे आहे. आणि जो घरामध्ये करता धरता आहे ना, त्यांनी मुलांसमोर आपल्या मोठ्यांचा आदर करा. आपल्या घरात भांडणं होता कामा नयेत, सगळ्यांनी प्रेमाने राहा घरामध्ये. आणि मग बघा तुमचं मूल ते किती छान पद्धतीने तुमच्याबरोबर राहील आणि किती छान पद्धतीने वागेल. काही मुलं असतात घरात चांगलं वातावरण मिळून सुद्धा बाहेर वाईट वागतात, ते तुमचे भोग आहेत बघा, ते संस्कार नाही आहेत, ते तुमचे भोग आहेत. पण जेव्हा संस्काराचा विषय येतो ना, त्या क्षणाला हे लक्षात घ्या की संस्कार हे उपजात नसतात, ते आपल्याला कुठून तरी आलेले असतात आणि ते कुठून म्हणजे घरातल्या एका कर्त्या धर्त्याकडनं आलेले असतात. त्याच्यामुळे घरातले जी लोकं आहेत कर्तृत्ववान, त्यांनी विचार करायचा की आपल्या मुलांनी आपल्याकडनं काय घेतलं पाहिजे, पुढच्या पिढीला आपल्याला काय द्यायचं आहे. आणि हे सगळं तुम्हाला तुमच्या मुलांना समजवायचं आहे. तुमच्या मुलांना नाती समजवा, तुमच्या मुलांना आपली हिंदुत्व समजवा, तुमच्या मुलांना शिवाजी महाराज कळू देत, तुमच्या मुलांना झाशीची राणी कळू देत. हे सगळं त्यांच्याशी चर्चा करा. आणि नात्यांचा संबंध काय असतो व्यक्तीशी, नाती किती महत्त्वाची असतात ते समजवा. आपल्याच नात्यांविषयी आपल्याच मुलांसमोर वाईट साईड बोलून नाती खराब अजून त्यांच्या डोक्यात घालू नका. मग पुढची पिढीची नाती आपसात राहणारच नाहीत. बाकी लोकांना पाहिलं ना, नाती धरून असतात ते, आपणच नाती धरून नसतो. तर तेव्हा काही गोष्टींना तेवढं सांभाळा, आपल्या मुलांना नाती कळू देत. तर मंडळी, संस्कार हा विषय खूप दिवस माझ्या डोक्यात घोळत होता आणि मला मधल्या काळात अजिबात वेळ मिळालेला नव्हता. मी प्रचंड बिझी होते, भरपूर कन्सल्टेशन हे ते माझे एक्झिबिशन सगळं सगळं चालू होतं, मला अजिबात वेळ नव्हता. त्यामुळे मंडळी माफ करा.
अगदी हात जोडून माफी मागते, माझे व्हिडिओसाठी बरेच जणांनी मला कमेंट केले की मॅडम लवकर व्हिडिओ आणा, रोज व्हिडिओ टाका, पण नाही होत इतकं शक्य होते. तरी तुमच्या आग्रहाखातर मी प्रयत्न करते की माझे लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावेत. त्याचे मला असेच तुमचे अखंड आशीर्वाद असू देत कायम. तुम्ही माझे शुभचिंतक आहात, तुमच्या विना तर मी झिरो आहे, त्यामुळे तुम्ही जास्त महत्त्वाचे आहात मला. आणि तुम्ही सांगितले म्हणून एकामागे एकामागे माझे व्हिडिओ शूट मी करत आहे. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्याची तळमळ मलाही आहे. तर मंडळी, मुलांसाठी तुम्ही घरामध्ये प्रेम नांदवा, म्हणजे मुलांच्या मनात प्रेम नांदेल आणि मग तुम्हाला कळेल की तुमच्या मुलांना तुम्ही काय दिलंय, कुठले संस्कार दिले. आणि कुणाचेही संस्कार कधी काढू नका, कारण कोणी प्लेटमध्ये संस्कार घेऊन येत नाही किंवा जन्मजात कोणी संस्कार घेऊन येत नाही. तर ते सगळं अनुकरण असतं जे मुलांनी तुमच्याकडनं केलेलं असतं, तुमचं केलेलं असतं. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.